विद्यार्थ्यांसाठी बौद्धिक खेळ या खेळामध्ये एक खेळ खेळणार आहोत. नाईन्थ बीचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी पार्टिसिपेट झालेले आहेत आणि या खेळामध्ये आपल्याला बाणाची दिशा जी आहे तर ती बाणाची दिशा आपल्याला बदलवायची आहे. अ, अट एक आहे की या ठिकाणी आपल्याला पाच काड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, तर आपल्याला तीनच काड्या बदलवायच्या आहेत. तीन काड्याच्या सहाय्याने आपल्याला बाणाची दिशा या ठिकाणी बदलवायची आहे. तर अ, तुझं नाव काय बेटा? योगिता. तर मी योगिताला आमंत्रित करतो की योगिता या ठिकाणी आता काय करत आहे, तर बाणाची दिशा जी आहे तर ती बदलवण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त तीनच काड्या उचलायच्या आहेत. किती उचलायच्या आहेत? तीन. कर तू, कर कर. नाही नाही नाही, चुकलं चुकलेलं आहे. जा तू, जा, चल जा. हा, नेक्स्ट. तुझं नाव काय? हा, निकिता मोशे. तर निकिता, आता पहिल्यासारखंच आपण याला करूया. ठीक आहे. बघा, आपल्याला काय करायचे आहे, बाणाची दिशा जी आहे ना ती बदलवायची आहे. इकडच्या याला आहे त्याला तिकडे करायचं आहे. तर फक्त तीनच काड्यांचा वापर करायचा आपल्याला.
तीनच.
तीनच काड्यांचा वापर करायचा आहे.
वो तो चार हो जाएंगे.
नाही नाही नाही, चुकलं चुकलं तुझं. चल जा, एकच ट्राय. हा, नेक्स्ट.
पहले था वैसा ही करना.
आधी जसं होतं तसंच करायचं त्याला. नाही, तसं नव्हतं तो. कसं होतं? हा, असा होता तो.
और पीछे की ऐसी थी.
हा, ही अशी होती. ठीक आहे. हा, तर बाणाची दिशा बदलवायची आपल्याला. हा, बाणाची दिशा आपल्याला काय करायची आहे? बदलवायची आहे. आणि तीनच काड्या आपल्याला काय करायच्या आहेत? उचलायच्या आहेत.
इकडे करायचे की इकडे?
तिकडे ना, त्याच्या तोंड तिकडे करायचं आहे. तर बाणाची दिशा म्हणजे आता समजा इकडच्या तोंडाचा आहे तो, तो तिकडच्या तोंडाचं करायचं आपल्याला. पश्चिमेला आहे त्याला पूर्वेकडे करायचं आहे. नाही, तो पूर्णच उचलला. चुकलं, चल जा. बॉईज, बॉईज कोण येतो? बॉईज चला जा, आजा जल्दी.
तीनच काड्या उचलायच्या आहेत. सोपं आहे, खूप सोपं आहे. चार काड्या नाही उचलायच्या आहेत. बाणाची दिशा म्हणजे सगळे काड्या असल्या पाहिजे देशामध्ये. चल जा, you can go now. हा, अजून कोण येतं? चला, तुम्हाला समजलं का? आ तुम्हाला समजलं का? नाही समजलं.
और पूरी उछल रही है तू. तीनच तुमचे पण.
दिशा आता जी आहे ती बदलवत आहे तो. हा, एक मिनिट, चल सुरू कर. हा, व्हेरी गुड. तर या ठिकाणी अनिकेतनी बाणाची दिशा जी आहे तर ती बदलवलेली आहे. खूप खूप धन्यवाद. म्हणजे आपल्या डोक्याचा वापर करून त्यांनी बाणाची दिशा जी आहे ती बदलवलेली आहे. परत एकदा आपण तू सांग बरोबर, मध्यंतरी करायचं, ठीक आहे? हा, मध्यंतरी करायचं त्याला. थांब एक मिनिट. आता आपण परत हा बाणाची दिशा जी आहे ती बदलवत आहे. हा, चल घे. हा, गुड, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. तर या ठिकाणी यांनी बाणाची दिशा जी आहे तर ती बदलवलेली आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या याच्यासाठी. ठीक आहे, very good very good very good very good. चलतील तुला. तर काय नाव तुझं रे?
अनिकेत.
पूर्ण नाव सांग.
अनिकेत सोमेश्वर मिश्रा.
अनिकेत सोमेश्वर मेश्राम.
सोमेश्वर.
तर यांनी या खेळामध्ये म्हणजे हा खेळ त्यांनी जिंकलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण आज एक बौद्धिक खेळ खेळलेला आहे. उद्या परत एक बौद्धिक खेळ आपण खेळू. हा पश्चिमेकडे आहे, याला कुणाकडे करायचं आहे?
पूर्वेकडे.
हा, पूर्वेकडे करायचं आहे. ठीक आहे, तर स्टार्ट. तुझं नाव काय?
प्रतिज्ञा.
हा, प्रतिज्ञा. तर प्रतिज्ञा आता प्रयत्न करत आहे, कर. फक्त तीनच जे काड्या आहेत त्या उचलायच्या आहेत, कोणी सांगायचं नाही. तीस सेकंदाचा वेळ आहे. ए नाही, तुझा वेळ समाप्त झालेला आहे. तुझं नाव सांग. हा, नेहा. तर नेहा काय करायचं आहे, ही बाणाची दिशा जी आहे ही आता पश्चिमेकडे आहे. ही बाणाची दिशा आपल्याला कुठं करायची आहे? पूर्वेकडे करायची आहे. आणि आपल्याला तीनच काड्या उचलायची आहेत. ठीक आहे, आणि बाणाची दिशा आपल्याला बदलवायची आहे. हा, चल घे. ए बोलायचं नाही बे, तो हात नाही लावायचा. हा, चला.
उसको आगे करना तो चुप रह जाकर नहीं उसको.
सर, ये तीस खत्म झाली का सर?
संपलं, तुझा वेळ संपला.
इधर कर देता हूँ, तुम चिंता क्यों करते हो?
ए, तू ये, तू ये, आजा, हा आजा. नेक्स्ट तू येशील मग, ठीक आहे? हा, आजा आजा. ए, बोलायचं नाही. तुझं नाव काय? मंजू. तर मंजू प्रयत्न करत आहे. हा, चल घे. काय सांगितलं मी ते आठवते ना? हा, बाणाची दिशा बदलायची तुला. चल. ए, तीस सेकंदाचा वेळ आहे तुझ्याकडे. ए, सांगायचं नाही कोणी. नाही. तुझं नाव काय? हा, मानसी प्रयत्न करत आहे. चल आजा.
चार लकड़ी.
चार उचलली, चल जा तुझं. हा.
मग चार हटा दी.
नहीं.
तीन तीन हटाई, तीन ही हटाई.
दुसऱ्या पद्धतीनं कसं करत शोधून काढलेली आहे. बाणाची दिशा बदलणे हा एक आपला बौद्धिक खेळ होता. पहिल्या अ, यामध्ये आपण पहिली स्टेप सांगितलेली होती. तो दोन्ही स्टेप सांगून दे पहिल्यांदा. ठीक आहे.
पहिली ही स्टेप.
ही अ, पहिली स्टेप होती ज्यामध्ये आपण बाणाची दिशा बदलली. आता याच्यानंतर कुणाल दुसरी स्टेप सांगत आहे आणि हा, तर ही आहे दुसरी स्टेप. जोरदार टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.